बाबा काय आपण केला काय कसा रे एवढा तुझा भाई
तो गाडीव नाही झाला,
बघितला नाही मी बाबा, रडलो मना शक्ती एवढा ह्या ह्या बेगरा नाही.
झाला आता बरा झाला.
हा ह्या दोन झाली. हा
स्वतः नाही.
म्हणून 2-3 महिने माझा भाव आला नाही.
जायचं
इथे जाते
कुठे?
मुंबईला आली.
हो, कुठं जायचं आहे?
इथं खाली खवटीला जातोय पुंजला पुंजला.
थांबा, तुम्हाला जागा करून देतो, थांबा.
आहे मी उचलतो बाबा, नको उचलू.
दे इकडे, ते इकडे, इथे इथे ठेवा, इथे ठेवा वर.
ठेवतो इथं.
जागा होते काय तुम्हाला?
होईल होईल बाबा. उभी केलीस र माझ्या वासरा, माझ्या लेकासारखा र तो आहेस. हा.
बसा, ऊन आहे बाहेर भरपूर.
हो आणि सून पण माझी अशी जाई पुण्यात आहे, पुण्यात आली.
म्हणून म्हटलो. पुण्यातनं आलो.
होय का बाबा, पुण्यात आला.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असेल. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आमच्या देवी प्रकट झाले आहेत आज <laughs> 15 दिवसानंतर. दिवाळी आत्ता संपली त्यांची. सो दिवाळीनंतर त्या आठवड्यानंतर माहेरी गेल्या होत्या. सो 15 दिवस होते तिकडे. सो आता त्यांना ओढून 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 आणले. आता आम्ही निघतोय गावाला जायला. सो मी काल रात्री पुण्यावरून आलो होतो मुंबईत. सो येतानाचा काय ब्लॉग बनवला नाही, एकटा होतो आणि कंटाळा पण आला होता. म्हणजे कामावर ऑफिसमधून आलो आणि मी तसंच निघालो. सो डिरेक्टली मुंबईत आलो. सो मुंबईतून आत्ता सकाळी आम्ही 8 वाजता निघतोय आपल्या खेडला जायला गावी. सो गावी आता 2 दिवस राहायचं आणि सोमवारी सकाळी परत रिटर्न पुणे. सो चलो, फायनली मॅडमना ओढून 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 घेतले.
नाही नाही, ओढून घेतलेली.
हां, मग काय यायलाच तर नाही पाहिजेच घराच्या बाहेर. ते काल मी एक रील बघितली होती कोणाची तरी.
कोणाची काय?
हां, ती अशी होती की पाण्यात गेलेली म्हैस आणि माहेरी गेलेली बायको लवकर बाहेर येत नाही.
असं काही नसते. मीच बोलवली तुम्हाला, मला न्यायला या.
हा, मी बोलवली. तिथं ऑफिसला हाफ डे टाकून आलो मी. मी बोलवली म्हणे.
हो, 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 हो.
सो गाईज चलो, let's go. आणि गाणी लाव आता थोडेसे, गाणी म्हणत जाऊ आपण, आहे की नाही? सॉन्ग बरेच दिवसानंतर सॉन्ग बघतोय आपण.
ऐकतोय, बघत नाही.
होईल का आजच्या दिवसभरात तुमच्याकडून कनेक्ट ब्लूटूथ?
काय करते पण नाही होते.
आंघोळ करून आलेलात काय सकाळी?
मग चांगली. झालं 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 झालं.
थोडा मेकअप करायचा ना, चांगलं दिसलं असतं.
झालं.
मेकअप का नाही केला? कोणाची तरी काल कमेंट आली होती, मॅडम मेकअप करून छान दिसतात, म्हणजे विदाऊट मेकअप छान. <laughs> मला एवढा हसायला आलं होतं तेव्हा, म्हटलं जाऊ दे आता काय.
बघितलं, मला मेकअप करायला टाइमच नाही मिळत.
मेकअप करायला टाइम नाही. तू स्वामी देतील साथ, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
मोडून ठेवी ना. 15 दिवस मी घरी नव्हते, तर कसं गेलेत, कसं तुमचं 15 दिवस गेले, कसं वाटलं तुम्हाला?
लय भारी. मग गालव काय वरले व अलथ आहेत.
काय बोलायचं, काय बोलायचं? नाही, खरं खरं सांगा तुम्ही.
म्हणजे आता खरं खरं सांगतो, म्हणजे कसं वाटलं माहिती आहे काय, म्हणजे असं मध्ये मध्ये चांगलं वाटायचं, वा बरं डोक्याला ताण नाही.
हा.
मध्ये जसं वाटायचं म्हणजे घर खायला उठायचं.
हा.
हा, पण तू असलीस की परत आठवायचं यार ही खायला उठते, त्याच्यापेक्षा घर खाल्लेलं बरं, ते घरात घाललेलं बरं है ना.
मी खायला उठायचे म्हणून एवढे झाले का गुटगुटीत?
हा
आ, म्हणून एवढे गुटगुटीत झालात 15 दिवसात?
मी मग त्याच्यावरनं तुला कळायला पाहिजे की आता मी
काय
किती सुखी असेल त्या टायमिंग.
मग एवढ्या लवकर कशाला आलात घ्यायला मला? अजून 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 15 दिवसांनी यायचं ना.
मी कशाला घ्यायला आलोय, ते तुझ्या बाप्पाने बोलवले घेऊन जा म्हणून.
काही नाही, काही नाही, उलट ते बोलत होते अजून 15 दिवस ठेवा.
ते म्हटले तुमची संपत्ती तुम्ही घेऊन जा आता, बस झालं, भरपूर झालं आता, म्हणून आलो, नाही तर कशाला आलो असतो.
काय नाही. रोडचं काम अजून चालू आहे.
पहिला अजून पण नाही झालंय. सो काही आता आम्ही आहे मुंबई गोवा हायवेला आणि हे रोडचं काम अजून पण चालू आहे. कधी संपायचं हा प्रवास, कधी संपायचा काय माहिती. आणि मॅडमची पैज लागली होती माझ्याशी, म्हणतात पूर्ण हायवे सनसनीत झालाय, आता 3 तासात आपण खेडला पोचू. 3 तासात काय पोहोचणार हे बघ, याच्यातनं 3 तासात पोचतील धीमे धीमे.
पोचलूच, थांबा. आपण आता किती वाजलेत? 9 वाजले ना. आपण 12 तरी वाजते.
12 नाही, 1 वाज 1-1:30 वाजेल आपल्याला भरण्या नाक्यात पोचायला.
12 नाही नाही, अशा स्पीडने गाडी चालवल्यावरती पोचणारच आपण 1.5-2 तास.
हो, खड्ड्यातनं आता उडवतो वर एरोप्लेन सारखी. तिला पंख लावूया काय वर?
नाही, पोचू आपण 12 वाजता पोचतो.
नाही रे, 1-1:30 वाजणार बघ बघ.
बघूयात.
वारीला निघाले बघ सगळे.
कुठली वारी आहे?
काय माहिती मला पण नाही.
पण आता कुठे चालली
संत तुकाराम आळंदीला निघालेत, आपल्या तिकडे निघाले.
पण आता एका हे झाली ना एकादशी.
एकादशी झाली, त्या काहीतरी असेल पुढची एकादशी, मला नाही माहिती. आपण कधी जाऊया? मला शिर्डीला जायचं, शिर्डी वारीला पायी पायी जायचं.
अक्कलकोटला जायचं, अक्कलकोट.
अक्कलकोटला आता या शनिवारी जाऊ, तिकडे थोडी पायी पायी जाऊ शकतो एवढं लांब.
नाही, पायी नाही.
शिर्डीला लोक जास्त जातात पायीवारीला. सो मला असं जायची इच्छा आहे पायीवारीला, म्हणजे 7-8 दिवसाची सुट्टी टाकून मस्त होईल.
चालेल
तुम्हाला पण यायला लागेल, मी काय एकटा नाही जाणार.
चालेल,
जाऊया, करूया प्लॅन आपण सुट. मॅडम मला झोप यायला लागली आता.
चला पाणी मारून घेऊ डोळ्यावर. चहा तर मी पिणार नाही.
डोळ्यावर चहा नाही पिणार तू?
प्यायची.
थांबूया कुठेतरी, चाय पिऊ थोडीशी, है ना? तू पी चाय, मी स्टिंग मारतो एक मस्त सनसनीत. बघ जरा दुकान बघा कुठे मिळतंय का.
चला बाई. अरे ट्रेन चालली.
ट्रेन आली, ट्रेन आली. आपण ट्रेननी पण जाऊया कधीतरी. हा
कधी जायचं? मला वाटलं आज आता गेलो असतं पण गर्दी नव्हती ना एवढी ट्रेनला.
आज काय गाडी कुठे लावणार बरं?
आज काय सीझन नाही एवढं.
हा ट्रेन आली, ट्रेन.
किती वर्ष गेलो नाही ट्रेन.
कोलाडला आलो काय आपण? हो कोलाडला आलो,
ते दिसली मला कोलाडला आलो.
कोलाडला आलो की हे कोलाडचंच ब्रिज आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला लोकेशन बघूनच कळेल की आम्ही कुठं आलो आहे, कुठे पोचलो असेल.
मानगाव
हे बघा, हे ट्रॅफिक एवढी सगळी दिसते आपल्या मुंबई गोवा हायवेच्या एका ठिकाणी. सो असं ठिकाण म्हणजे मानगाव. आता आम्ही पोचलोय मानगावला, पण आता इथेच आम्हाला मला वाटतं अर्धा तास जाईल, कारण की खूप ट्रॅफिक आहे.
गेलेत आता वडापाव आणायला. नक्की वडापाव आणायला गेलेत की काही कुरकुरे वगैरे आणायला गेलेत ते बघूयात. मला तर वडापाव नाही, भजी खायची इच्छा झाली. ते भजी मिळणार नाही असं वाटतंय मला, कारण तिथे वडापावच दिसत आहेत. बघूया काय घेऊन येतात. घेऊन आलेले आहेत. काय घेऊन आलात?
मोठा ट्रक आला पकड.
काय काय घेऊन आलात पण?
आता काय वडापाव आणला, वडापाव.
मी तुम्हाला काय सांगितलेलं, भजी घेऊन या.
भजी नाही आहेत त्याच्याकडं, गार आहेत भजी, गार.
मी बोललेच होते तुमच्या आवडीचंच तुम्ही आणणार.
नाही मला, मी नाही खाणार आहे, मी तुमच्यासाठीच आणलं आहे का?
हा, एक एक पण बाईट नाही खाणार.
छे, मी खातच नाही असलं काय, मी सध्या डाएटवर आहे.
बघूया. बरं बघूयात. <laughs> बघू दे पोट. मला एकटीलाच आणलं,
सो गाईज आता आम्ही थांबलोय वडापाव खायला. आता म्हटलं जरा सावलीत उभे राहू आणि मस्तपैकी वडापाव खाऊन घेऊ.
मला एकटीलाच आणलंय का?
तू एकटीनेच खा, यातनं उरलं सुरलं तर माझ्यासाठी दे.
हो, मग दोन का आणलेत? दोन का आणलेत? मला एकच पाहिजे असतं.
मला माहिती आहे म्हणून दोन आणले मी, म्हणजे मला पण खाता येईल. अरे गरम गरम आहे, वाफ बघ.
हा <laughs> कुठे कुठे दिसते बाप? मित्राला तुमच्या. <laughs> तो बघा आला मागे.
बघ गरम. ए तोंड भाजेल.
गरमच नाहीये.
हे गरम आहे.
अजूनही काय सांगा.
हाय, टेस्ट आहे पण गरम पाहिजे थोडंसं.
त्याला पण दे आता, तो पण आला वडापाव खायला. बाबू तुला वडापाव पाहिजे?
द्या द्या तुमच्या.
सोनू तुला वडापाव पाहिजे? वडापाव पाहिजे? हम देतो.
नको बोलतो, not interested.
हा हा
नको ना.
देतो. हा मला एक घास खाऊ दे बाबू. धर.
घाबरला तो.
नाही तो कॅमेऱ्याला घाबरतोय. ये बाबू, नाही तुझा फोटो काढत मी का.
धरा.
Very good. टाकू नका, मारीन मी तुला. पाव टाकला.
पाव नाही आवडत त्याला, डाएट वर आहे तो.
पाणी घ्या.
तर दोन दोन बॉटल आणलं.
हा काय म्हणताय?
दोन बॉटल आणलं, दोन बॉटल आणले.
नाही ती जुनीवाली आहे, ही आत्ता घेतली. सो गाईज आपला आता वडापाव खाऊन झालेला आहे नाश्ता करून. सो आता जेवायला डायरेक्ट पोचायचं आहे घरी. मम्मीने जेवण बनवलं असेल. सो चलो let's go. तुम्ही झोपताय काय?
नाही, मी झोपले नाही, मी आधी अशीच बघते मध्ये,
मग मी पण असाच बघेन. मग गॉगलमधून दिसणार पण नाही तुला मी असा झोपतोय ते.
म्हणून मी मध्ये मध्ये बोलते तुमच्याशी. झोपू नका, नाहीतर मग असं रस्ता एकदम मोकळा दिसलाय आणि डुलकी खाल.
डुलकीच येते आता मला. अँड गाईज फायनली आपण पोचलोय कशेडी बोगदा. सो आता आपण जवळजवळ मला असं वाटतंय एक 15 या 20 मिनिटात भरणा नाक्यात पोचू. आणि भरणा नाक्यापासून आपलं गाव आतमध्ये एक 20 किलोमीटर आहे. सो एक आपण पाहू एक तासाभरात पोचूच घरी.
किती वाजले?
तुम्हालाच माहिती काय म्हणाले होते.
मी काय म्हणाले होते? 12:30 वाजता आपण पोहोचू. तुम्ही काय म्हणला? 1:30 वाजले.
हां मग
मग 11:30 वाजले.
मग घरी पोचायला 12:30 1 वाजणार. मी काय म्हणलो?
वाजणारच. मी म्हटली भरण्यामध्ये आपण किती वाजले?
तुम्ही काय म्हणलं 12 वाजता. खोट खोट बोलायचं नाही.
नाही, चेक करायला सांगते चावी गेल्यावर.
काय जायची?
हो इथे जाते पुंज.
कुठे?
मुंबईला आली.
हो,
हो कुठं जायचं आहे?
इथं खाली खवटीला जातोय पुंजला पुंजा पुंजा.
थांबा, तुम्हाला जागा करून देतो, थांबा.
आहे इथं आहे, मी उचलतो बाबा, नको उचलू.
दे इकडे, ते इकडे, इथे इथे ठेवा, इथे ठेवा वर.
ठेवतो इथं.
जागा होते काय तुम्हाला?
होईल होईल बाबा. उभी केलीस र माझ्या वासरा, माझ्या लेकासारखा र तो.
हा.
बसा, ऊन आहे बाहेर भरपूर.
हो, आणि सून पण माझी आती जाई पुण्यात आहे, पुण्यात आली.
म्हणून म्हटलो. पुण्यातनं आलो.
होय काय बाबा, पुण्यात ना आलास?
हा, बस लागला ना.
कुठं बा पुण्यात राहतोस?
हा.
कुठं?
पुण्यात आळंदीला.
आळंदीला राहता?
हो.
मग आता जाता कुणीकडं?
आता खेडात, गावाला.
गावात.
आपलं खेड तुझं गाव?
हो, खेडातली आम्ही.
कुठं रे बाबा खेडा कुठं? हो हो हो,
लावले.
काय माणसं येतात.
इथं इथं.
थांबा, सावकाश उतरा, मी दरवाजा लॉक काढतो. का उघडाय? जा उघडून दे.
काय मग करते बाबा.
हा, उघडा, सावकाश सावकाश उतरा.
हो हो, जा रे बाबाला जातो. आता महिन्यात 15-20 दिवस राहणार गावाला.
ना, उद्या परवा जाऊ.
नाही नाही, 2 दिवस.
लगेच कसं जायचं?
हो, 2 दिवसासाठी सुट्ट्या नाहीत ना.
सुट्टी नाही ना.
जा बाय.
हो.
हा.
जा. माझी काठी बाय.
हा, काठी घ्या, काठी घ्या.
काठी आहे बाबा तुझी गेली ना बाबा, आळंदीवरून आलास ना?
हो.
आळंदी राहतो ना?
हो.
दे इकडे तुझी बॅट.
हा.
हा दे, तुझा हात दे.
हात दे.
बाबा तुझा दे.
हा.
आळंदीवर आली.
हा.
हो बासरानू, आळंदीवर आली.
ढकला दरवाजा.
हा.
हा.
वासर आता चालली.
आता वासरा निघाली गुवाहाटी आता आमची. बिचारे आजी उन्हात उभ्या होत्या.
हा ना, किती चालत यायला लागला असं नाही. इकडे रिक्षा पण नाही थांबत ना.
असतात रिक्षामध्ये, रिक्षालाच थांबल्या होत्या पण ते काय काय इकडे इकडे. सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय आता घरी. जस्ट आत्ताच पोहोचलोय. अजून आमची आजी, आमची रोजी बघा काय उडी मारते. काय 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 काय, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आई का हो, झाला काय भात?
हे बघ या.
नमस्कार, कधी आलास?
आत्ताच आलो.
बरं आहे ना?
हो.
बायको कुठे आहे?
या वर्षी
हाय, आले.
हा,
हा, पावसानं वाट लावलाय.
भात चांगला आला होता, पण पावसाने सर्व वाटोळं लावलं.
बायको कुठे आहे?
हाय, आले, आत्ता आले.
बरी आहे ना? तिथं वाकडून तर आलं पुढे. काय म्हणताय मग, एकदम मजेत?
मजेत.
आता जो असा वागताना बोल ह्या आवाज आपला ना, तेव्हा तुझी आठवण आली.
हां.
म्हणून बॅनरला चौकट्या लागल्या की हा येईल.
<laughs>
आपल्या मनात जर लग्नाला नेला होताच नाही
हां
रिपा,
हा हा हा
मग दिवाळीत का नाही आलं?
आता आपल्या मनात आपलं तेच म्हणतोय मी.
दिवाळीत दिवाळीत आलं नाही ते?
हा काय नाही, सुट्टी नव्हती म्हणून आता आलो.
बोट कसा आहे
झाला हाय बरं. ताट नाही होत तर आता थोडासा मसाज करायची आहे.
जर यावर्षी
होतोय, फोल्ड नाही होत, असा नाही होत.
एवढाच
हा, एवढा असा
मालिश करत राहायचं.
मसाज करायची आता.
बायको आली.
पावसान सगळं हे केलं ना, ओला आहे.
इकडे तिकडे नुसतं पडलाय का काय?
मग बाबा काय आपण केला काय कसा रे एवढा तुझा भाई
तो गाडीव नाही झाला.
बघितला नाही मी बाबा, रडलो म्हणा शकते एवढ्या ह्या ह्या बेगरा नाही, ह्या दोन झाली.
झाला आता, बरा झाला.
हां
स्वतःच नाही.
म्हणून 2-3 महिने माझा भाव आला नाही, दोन खेपा झाले, सागरचे दोन खेपा झाल्या, म्हणजे भावाची एक खेप नाही झाली म्हणून
सुट्टीच नव्हती तर काय करू.
कामाला ना.
काय खाताय हो गुपचूप गुपचूप?
आम्ही करांदे.
बघू, खाऊन पण झाले.
तुम्हाला माहिती आहे करांदे? करांदा.
करंद्यानी वजन वाढतं ना, तुम्ही कशाला वाढवताय? तुमचं ऑलरेडी वाढलेलं आहे.
आता 15 दिवसात वाढला ना, तुम्ही नव्हते तेव्हा. आता परत कमी होईल म्हणून. तुम्हाला पाहिजे?
द्या.
मस्त लागतो, खाऊन बघा, टेस्टी करांदा. काही तुम्हाला माहिती आहे का करांदा? कधी खाल्ला होतात का याच्या आधी? पहिल्यांदाच खाल्ला हो ना? खरं सांग. काही मॅडम कोकणातले अजून या पहिल्यांदाच खातात, त्यांना माहीत पण नाही की ह्याला काय म्हणतात. कमेंट करून सांगा काही ज्याला काय म्हणतात, तुम्हाला माहिती असेल तर. मॅडम पहिल्यांदाच खातात, कारण की मॅडम अमेरिकेतून आता जस्ट रिटर्न आलेत.
खाल्लंय मी.
चल रे, खोट्ट खोट्ट, एक नंबर खोट्ट.
खाल्लंय, विचारा, मम्मीला विचारा. मी फक्त ते तुम्ही काय बोलता ते चिला.
चिनी. हां, चिनी चिनी.
हा, चिनी ते नाही खाल्लेलं. ते बहुतेक काय लोकांना काहींना माहीत नसेल.
ते आपण उद्या पुण्यात गेल्यावर दाखवू आपण काय आहे ते, कसं खातात ते.
A few moments later.
So guys, शुभ सकाळ. आमची आजी इकडं धुतीय रताळी. ही बघा केवढी रताळी लागलीत. थोडी सगळी रताळी काळ काढला ना आजीने आमच्या. एवढा मोठा एक एक रताळा आहे, पण एक पण लाल नाही, सगळे पांढरे आहेत. आणि काहीतरी होतं ना ग करंदा, आणि काहीतरी म्हटली चिली का काय?
नाही त्याला ते बघ.
चिन्या चिन्या. हां.
ते खरा जात आहेत.
या बघा चिन्या, ह्या चिन्या कोणाकोणाला माहिती आहेत? ह्या ह्या कुठं आल्या होत्या ग? ह्या बांधाव. ह्या बघा, ह्या उकडल्यावर ते एवढ्या भारी लागतात ना, एकदम क्लासिक. ह्या ज्या चिन्या आहेत ना, एक नंबर लागतात. गोळा हा खालचा मोठा आहे, हा
तो मोठा तो कावलं ठेवत का वर?
काढायला पाहिजे. 2-3 आहेत चांगले मोठे. कुवाळं पण चांगले लागले, 2-3 मोठं. सगळे झा बघा, हा एक कुवाळा, ह्याचे बनवतात वडे. कुवाळ्याचे वडे मस्त लागतात चवीला, एक नंबर. हा इकडे एक लागलाय कुवाळा, हा बघा, हा तो पण आहे तिकडे एक आतमध्ये. चांगले मोठे मोठे कुवाळे लागले यंदा. नाही पण टाकीव चढ, हातात येईल तो. टाकीव चढलास की एक पाय पत्र्यावर ठेव.
पत्र्या धर ना, पत्रा काही तुटणार नाही, पत्रा चांगला आहे. अजून एक काढ मोठावाला.
मोठा.
हा वरचा.
चल हा घे.
आता फोटो काढू त्याचा. तो पानातले का
हा काढू काय?
हा मोठा असेल, मोठा त्याच्या वरचा असेल ना मोठा. हा वया मग कच्चा पिकल तो ना.
कच्चा आहे पण. ते असा पिकत हा पिकल उलट.
ना खालचा काय
हा मग तो काढ, थोडासा पिवळा झाला असेल तो काढ.
हा पिकलाय थोडासा.
पांढरा, तो पांढरा होता. का?
काय हा घे,
हा घे. हा पिकल तरी हा पिवळा थोडी थोडा पडला.
दोन तीन काढ, ते पडणारच आहेत ते. काय कोण इथे धरणार
पडत नाही तो पक्षी खातात येऊन.
हो, हे पिकणार 4 दिवसात.
आहे? तो पिकल, तो चांगला झाला.
हो, खालचा काय बारका?
ते बारका काय करायचं?
अरे तो पिकणार तो.
बारक नको.
हे ह्या ते हातात दिला वया.
धर आहे बस.
हो, तो हातावर बारका काढ वया वया.
हे तांदूळ आता तू डाळी देतेस का कशाला देतेस?
त्याला देतो तुम्हाला भाकरी तुम्हाला.
भाकरीला
हा, कोणी खा आणि गहू देतो 4 पायरी आणि रताली देतो.
गहू चांगले ते चपाती होतील का नरम गहू?
काय? हो, हिचा बैला हिचा नेला 4 पाय धरून ते तू खातो चपाती. मग त्या
इकडं आता रताळी जी धुतलेली आहे ती सुकट टाकलाय ना जी. आणि इकडे टाकते आंबडगाड सुकी मच्छी, मॅडमची फेवरेट
हे पॅन्ट ते सुकल्या का
पिकले नाही ओले.
नाही वर करी.
आंबडकाड आणि सुकट. म्हणजे आता आठवड्यात ना 3 दिवस काय मच्छीच.